नमस्कार, आज आपण हेल्दी पिझ्झा बनवणार आहोत. त्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं ईस्ट किंवा पिझ्झा बेस वापरलेला नाही, तर हा पिझ्झा आपण घरात अवेलेबल असणाऱ्या गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हा पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी गव्हाच्या कणकेचा एक गोळा घेतलेला आहे. या कणकेची एक चपाती लाटून घ्यायची आहे. इथे चपाती आपल्याला थोडीशी नेहमीपेक्षा जाड लाटायची आहे, जास्त पातळ लाटायची नाही. चपाती लाटून झाली की त्यावरती मेयोनीज लावून घ्यायचं आहे. हे मेयोनीज सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे चपातीवरती. त्यानंतर पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. मेयोनीजप्रमाणेच पिझ्झा सॉस देखील संपूर्ण चपातीला सगळीकडे लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर टमॅटो केचप लावून घ्यायचा आहे. हे तिन्ही सॉस सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं पनीर आहे माझ्याकडे पाववाटी, ते कुस्करून घेतलेलं आहे, तेही या चपातीवरती अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, जसे की लाल रंगाची शिमला मिरची, पिवळ्या रंगाची शिमला मिरची, हिरव्या रंगाची शिमला मिरची, तसंच कांदा, टमॅटो हे सगळं उभं पातळ चिरून घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या एक एक करत या चपातीवरती लावून घ्यायच्यात अशा प्रकारे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या भाज्या थोड्याशा तेलामध्ये परतून देखील घेऊ शकता. इथे मी कच्च्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला आता इथे चीज लागणार आहे. इथे मी मोझरेला चीज वापरलेला आहे. तुम्ही प्रोसेस चीज देखील वापरू शकता आणि मोझरेला चीज हे दोन्हीही चीज वापरू शकता, पण आता सध्या मी इथे फक्त मोझरेला चीज वापरलेला आहे. आता हे चीज सगळीकडे अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी रेड चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, तेही यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ऑरिगॅनो घेतलेला आहे, तेही यावरती टाकून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो तुम्ही हे पिझ्झा बेक केल्यानंतर देखील वरून टाकून खाऊ शकता, पण मी इथे आधीच टाकलेला आहे एक्स्ट्रा फ्लेवरसाठी. हा पिझ्झा आपण गॅसवरती करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक खाली तवा ठेवलेला आहे. जरी फ्लेम गॅसची जास्त झाली तरी खाली पिझ्झा चिटकू नये म्हणून अशा प्रकारे आपल्याला पिझ्झा तव्यावरती बेक करून घ्यायचा आहे. वरती झाकण ठेवून याला जवळपास पाच ते सहा मिनटं अशा प्रकारे बेक करून घ्यायचं आहे तव्यावरती.
पाच ते सहा मिनिटांनंतर हे पहा, आपला पिझ्झा इथे तयार आहे. अशाच प्रकारे आता दुसराही पिझ्झा करून घेते. लहान मुलांसाठीच नाही तर हा पिझ्झा सगळ्यांसाठीच खूप हेल्दी होणार आहे. बाहेरचा बेस आणून पिझ्झा करण्यापेक्षा आपल्या घरी असणाऱ्या गव्हाच्या कणकेपासून हा पिझ्झा तुम्ही देखील नक्की ट्राय करा. बाहेरचे पिझ्झा बेस कधी करून ठेवलेला असतात काय माहिती, त्यापेक्षा आपल्या घरगुती फ्रेश कणकेपासून हा पिझ्झा ट्राय करा. हा पिझ्झा खाताना तुम्हाला कळणार देखील नाही, कारण याची टेस्ट आणि फ्लेवर सेम डॉमिनोजमध्ये मिळतो त्याच पिझ्झासारखे असणार आहे. त्यामुळं लहान मुलांना देखील नक्कीच आवडेल. अशा प्रकारे इथे दुसरा पिझ्झा देखील मी तयार करून घेतलेला आहे आणि या हा पिझ्झा देखील तव्यावर ठेवून बेक करून घ्यायचा आहे आपल्याला. ज्यावेळी तुम्ही तव्यावर पिझ्झा करत असता तेव्हा ह्या तव्यावरती झाकण नक्की ठेवा, कारण झाकण ठेवलं तर तरच चीज हे व्यवस्थित मेल्ट होतं. अशा प्रकारे आपला इथे दुसरा पिझ्झा देखील बेक करून तयार आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay bye. Wow, yummy yummy pizza.